अनेक लोकांना प्रश्न असतो की आमच्या घरामध्ये कोरफड वाढत नाही, शहरामध्ये कोरफड वाढत नाही. याची जी कारणं आहेत त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की कोरफड हे अतिशय कमी पाऊस असणाऱ्या प्रदेशातलं आहे आणि जिथे कमी पाऊस असतो तिथे तीव्र ऊन असतं. आपल्या घरामध्ये, शहरामध्ये इमारतींच्यामुळे, उत्तर आणि दक्षिणाच्या दोन्हीमुळे घरामध्ये ऊन येणारे कालावधी खूप कमी असतो. 1 तास, 2 तास, कधी संध्याकाळी, कधी सकाळी, तिथे ऊनच येत नाही. दुसरा भाग ते आहे ते समजा मुंबईला मी राहतोय तर मुंबई आर्द्रता आहे म्हणजे ह्युमिडिटी आहे आणि कोरफडीला पाहिजे कोरडी हवा, त्याची ती वाढत नाही. पूर्ण सूर्यप्रकाश, पूर्ण कालावधी मिळणारा सूर्यप्रकाश, त्याच्यासोबत हवेतली कमी असलेली आर्द्रता, हे त्याचं पोषक वातावरण आहे. तसं नाव आहे आयुर्वेदाला कुमारी. ती नुसती झाडावर टांगून ठेवली, नुसती खिडकीत टांगून ठेवली तरीसुद्धा वाढते, कारण ती हवेतनं सुद्धा अन्न घेऊ शकते. तर अन्नामधला भरपूर ऊन मिळणं आणि कमीत कमी पाणी असणं हे कोरफडीचे आवश्यक घटक आहेत. आता इथे कोरफड जी आहे तिला सावली मिळते, तर ती कशी वाढेल? तर मोठं पान नाही होणार. मोठं पान तेव्हाच होईल जेव्हा ते सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत त्याला ऊन मिळेल आणि ते ऊन मिळण्यासारख्या जागेवर मी लावलं आणि कमी पाणी घातलं तरच कोरफड वाढेल, नाही तर नाही वाढणार.